काय हो, तुम्हाला कसं काय भाजी नीट करायला लावली लावली का नाही शेवटी? हा.
हा, बावळ्यागत करते मला तिथनं गुराबसनं बोलवून अं, चहाच्या निमित्तानं भाज्या नीट करायला लावा लागलेस का? हा,
मग तुम्हाला चहा प्यायचा नव्हता का?
चहा प्यायचा आहे म्हणून क- चहाला बोलवलं आणि बा गवारी घेवडा नीट करायला लावा लागलीस. हा,
असू द्या की, करा की मग. मला म्हणता का नाही तुम्ही माझा डबा लवकर करत नाही, मला उशीर होतोय, साहेब हाकलून देतोय म्हणून.
म्हणून तर डब्यासाठीच झक मारायची पाळी आली आम्हाला. हा, बायांची कामं मला करायला लावा लागलीस. हा, एखाद्या दिवशी का मोकळ्या वेळेत न्यू नीट करून ठेवायला येत नाही का?
अहो, मोकळ्या वेळेत पण काम असते ते आम्हाला.
हा, लय काम असतंय घरी बसून. हे आता डब्यासाठी झक मारायची पाळी आली.
असत्या, करा करा.
हा, करा करा. हे आता घेवडा गवारी बनवून ठेवले ते फ्रीज मध्ये ठेव.
गवारी तर. बर बर.
नंतर आता घेवडा नीट करतो आणि माझ्या डब्यालाच द्यायचं.
हम्म. बर.
हा, थांब जरा.
मस्त केली गवारी नीट हा.
हा, किती आहे ना गवारी नीट?
भारीच केली ही काय. एवढा पण तेवढा नीट करून ठेवा.
आता हा, सगळं क- करून नीट ठेवतो.
हम्म.
हा, आणि तू बचत गटाच्या नावावर जाऊन तिथे बायांशी कपडे मार.
नाही, आता नाही आमचं, आता गुरुवार शिवाय नाही.
हा, नाही रोजच तुमचं गुरुवार येते, रोजच असते. हा,
चष्मा काय कपाळाला दिसत नाही का तुमच्या?
अगं हे बारीक गवारी दिसत नाही म्हणून तर कपाळाला लावलंय.
कपाळान बघताय काय मग?
अगं कपाळाला नाही, आता घेवडा नीट करायला लागलोय म्हणून कपाळाला लावलाय. आता घेवडा दिसतोय की मला.
बघा, आळ्या बिळ्या असते ते त्यात, बघून करा.
अरे बघूनच करतोय.
नाहीतर घालचाल आळ्या.
नाही नाही, आळ्या घालत नाही. मग उरक.
झालाय माझा स्वयंपाक.
आज स्वयंपाक झालाय पण भाजी कर की बाया डब्याला.
करती करडीची भाजी करू का?
करडीची भाजी करते वे.
हं?
अरे गवारी नीट केले, गवारी कर की ग.
बर बर.
थोडी गवारी कर, उद्याच्याला पण ठेव.
म्हणजे आम्ही खावाव का नाही का तुम्हालाच आज करून उद्या थोडी ठेवायची?
आ,
आ
आ, तुम्ही मग माझ्या मी निवडलंय म्हणजे माझ्या डब्यासाठीच अं, बनवून मला दे. तुम्ही खावा काय तर करून.
अहो मग तुम्हाला आज करायची, उद्या करायची, दोनदा करायची ही गवारी. मग मी आणली, मग आम्हाला नको का?
हं? अगं तुम्हाला पण गी- ठेवा की, का माझ्या डब्याला सगळंच बांधणार आहे काय?
मग काय आता ते दोनदा केल्यावर कसे आम्हाला खायला मिळायची?
मिळते मिळते.
तुम्हालाच लागते तेवढी.
हा, मग जोडदार नसतोय, एकट्याला लागते का?
बर बर.
मग जोडदारला पण द्यावं लागते, त्यांची पण भाजी आपल्याला असते.
हं. बर.
हा
कसं नीट करायला लावलंय?
हा, रोज मग गुरुवारचा आमच्या नशिबाला आणते.
एका
गुरुवारी कुठं मंगळवारी आणलंय तरी तुम्हाला आज दिलंय नशिबाला तुमच्या.
बरं आज शनिवारचं दिले माझ्या गळ्यात अडकवले. हे भाज्या नीट करा बसून बसून, चहाच्या निमित्तानं बोलवते आणि असली कामं लावते बायांची.
हम्म.
हा
आता तुम्हाला डब्याला सुक्या भाज्या पाहिजे त्या, मग करा की नीट.
आता जक मारत करा लागलोयच की, अजून काय करायचंय? दे काय असेल ते फ्रीज मधलं काढून दे, एकदाच नीट करून देतो तुला.
खरं देऊ काय?
अजून काय काय आणून ठेवले?
आता नीट करायचं झालंय.
हा आता गेवडा गवारीच राहिलो होतो बे.
हम्म, हेच राहिलं होतं ह्याच.
भाज्या पण कापायला लाव, मेथीची भाजी, करड्याची भाजी.
मेथीची भाजी काय कापते ती वय?
मग नीट करत नाहीत का?
केली आम्ही आणि संपवली पण.
हम्म आता ठेवली की करड्याची भाजी.
करू का नको तुम्हाला?
मला आवडते का करड्याची भाजी काय?
आता तुम्हीच म्हणता की आम्हाला करडीची द्या.
हम्म
त्या दिवशी केली ती करडीची आणि मेथीची, तर तुम्ही काय म्हणला?
करडीची भाजी द्या.
हां दे म्हणला का नाही?
हा
म्हणून तुम्हाला आता करडीची भाजी करते, आत्याला पण लय आवडती.
हम्म म्हातारीला आवडते आमच्या.
हम्म.
बर बर कर कर.
बरं झालं तुम्ही नीट करायला लागला, आता माझी कामं सोपी होते ती.
व तुला कामातनं सुटणूक द्यायला लागलोय. हसू नको.
मग काय रडू काय?
बरं मोकळा गावलो मी तुला, नीट करा. आणि एवढं केवढं आणते तुम्ही?
आता तुम्हालाच लागतंय पाहिली बरं, आम्ही काय करावं?
नाही नाही पाहिली नाही, दोन पाहिली लागते मला. राक्षस आहे का आम्ही? हा चांगलं जोग सांगा लागली.
आता म्हणताय ना एवढी गवारी आज कर उद्या कर दोन वेळा कर, मग आम्ही खाऊ का नाही? तुम्हाला सगळ्या सुक्या भाज्या द्यायच्या.
हा मग माझ्याकडनं नीट करून घेते म्हटल्यावर मी काय म्हणू?
बर बर असू द्या, करा नीट तर करा.
हम्म आता कुणाचे नवरे असं नीट करत बसतात का? मला करायला लावलंय.
करते ती की व तुम्हाला
काय माहिती कोण करते का नाही.
करते ती सगळे करते ते तुम्हाला माहीत नसतंय. तुम्ही जाता कुणाच्या घरी बघायला?
घराला जात नाही, पण ही मला असली कामं सांगा लागली.
आपलं फक्त व्हिडिओच्या माध्यमातून दिसतं लोकांना, आणि आपण बघायसाठीच टाकत असतो आपण.
बरं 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 संशोधन केलं तो सगळ्यांच्या घराचं, नवरे नीट करत बसतात म्हणून सांगते मला.
हां मग करतेत की सांगत नाहीत व दुसऱ्याला.
मग आपलंच काय सगळं व्हायरल करते का माझं सगळं, बायकोला मदत करतोय म्हणून?
असू द्या की तुम्ही किती चांगला आहे कळू द्या की सगळ्याला.
वय वय आणि बाकी सगळे वाईट आहेत. परत ना असली कामं सांगितली तर बघ सांगतोय तुला.
मग मी आणतच नाही पुन्हा असलं नीट करायचं काय,
तुमच्या तुम्ही करायची का?
आम्हाला होत नाही व.
होत नाही.
परत परत ना जर असली कामं सांगितली मला, अजिबात घरात येणार नाही मी.
आम्हाला होते होते बी असलं. हं. बर.
तुझा तू नीट करायचं.
बर बर, जाऊ द्या आता, उरकते मग मी तुमचा.
हा, उरक उरक. करडीची भाजी पण चांगली मस्त पैकी, लय खराट बिराट करशील बिरशील, सांगतोय तुला.
खराट झाली तर का नाही, जरा कमी कमी खायची व लय खायची नाही मग.
जरा मीठ प्रमाणात टाक.
लावून लावून खायची खराट लागल्यावर.
होय होय, लावून लावून खायला लावतीस. जोडीदाराला तिला म्हणाल की तुझ्या बायकोला येते का रे नीट करायला, मग आमच्या अब्रू जाणार का नाही?
मग आधी ऐका, मग काय करा तुम्हाला सांगते मी.
हा, सांग सांग.
आधी जोडीदाराचं लक्ष नसताना एक बारीक घास असा करून चाकून बघा आणि खराट लागलं तर जोडीदाराला देऊ नका.
हा, खायचं आपण. हा, असं कसं होईल? ते म्हणाल चोरून खातोय का रे, तुझी भाजी दे की म्हणल्यावर.
काय नाही, जरा चव बघतोय म्हणायचं.
त्याला म्हणू होय माझ्या बायकोनं लय मीठ टाकले. हा, हसा लागले, प्रमाणात मीठ टाक.
बरं बरं, कमी टाकते मग हा.
कमी म्हणजे काय सपाक करते काय? जरा म- बराबर मीडियम मध्ये टाक. परत ना तिथं जोडीदार नाराज व्हायचा.
हं.